जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आत्तापर्यंत कोणत्या ठिकाणी किती फॉर्म आलेले आहेत ते. आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व जिल्ह्यांची अपडेट्स मी देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तसेच मित्रांनो, पोलीस भरती देणाऱ्या उमेदवारांसाठी फास्ट ट्रॅक बॅच आपण चालू केलेली आहे. ही फास्ट ट्रॅक बॅच म्हणजेच याच्यामध्ये 3 महिन्यामध्ये तुमचं ग्राउंड आणि लेखी याच्यामध्ये 100% आम्ही इम्प्रूव्हमेंट करणार आहे. जवळपास संपूर्ण सिलेबस आम्ही 3 महिन्यामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि अशा पद्धतीने आता जी काही पोलीस भरती निघालेली आहे त्यासाठी स्पेशली फास्ट ट्रॅक बॅच चालू केली आहे. ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचं आहे त्यांनी जॉईन करू शकतात. ठाणे या ठिकाणी आपलं ऑफिस आहे, अकॅडमी आहे, या ठिकाणी येऊन तुम्ही पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करू शकता मित्रांनो. त्यासाठी या दिलेल्या नंबरवरती तुम्हाला काय करायचं आहे, संपर्क करायचा आहे. ठीक आहे, तर याच्यानंतरचा पुढचा जे काही आपल्याला अपडेट आली आहे त्याच्याकडे वळूया आपण. सर्वात आधी आपण अपडेट बघणार आहोत मित्रांनो, 6 तारखेपासून म्हणजे दिनांक 6 एप्रिल 2024 इथपर्यंत आलेली अपडेट्स तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहेत. बघा, आतापर्यंत 6 तारखेच्या संध्याकाळपर्यंतची अपडेट आहे मित्रांनो. CP Mumbai या ठिकाणी जवळपास 2 लाखाचा आकडा पार झालेला आहे आणि 2,12,400 फॉर्म आतापर्यंत CP मुंबईला आलेले आहेत. तसेच छत्रपती संभाजीनगर कारागृह या ठिकाणी सुद्धा फॉर्म भरपूर आलेले आहेत. 46,084 फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर नागपूरमध्ये बघूया आपण, नागपूर कारागृह या ठिकाणी सुद्धा आतापर्यंत 42,600 फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर पुणे सिटी ड्रायव्हर या पदासाठी सुद्धा आतापर्यंत 4,800 फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर कोल्हापूर SRPF या ठिकाणी सुद्धा 11,504 फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. तसेच SP Pune ग्रामीण या ठिकाणी सुद्धा 25,523 फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. आता पुढे बघूया मित्रांनो, पुणे SRPF group 1 मध्ये आतापर्यंत 14,260 फॉर्म आलेले आहेत. त्याचबरोबर पुणे SRPF 2 या ठिकाणी सुद्धा 16,500 फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर पुणे कारागृह या ठिकाणी सुद्धा आतापर्यंत जवळपास 54,047 फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. आणि मीरा भाईंदर या ठिकाणी 9,000 दाखवतोय, पण नाही मित्रांनो, ही अपडेट झालेली आहे. जवळपास मीरा भाईंदर सुद्धा 20,000 प्लस आतापर्यंत फॉर्म आलेले आहेत. याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. ठीक आहे, SP Sangli ग्रामीण या ठिकाणी सुद्धा 2,000 200 फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. याच्यामध्ये तुम्हाला जर काही तफावत वाटला, बदल वाटला तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. ही जी काही आतापर्यंत माहिती आलेली आहे त्याच्या आधारावरती मी तुम्हाला संपूर्ण माहिती देत आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर मित्रांनो SP Satara या ठिकाणी सुद्धा 7700 फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर मुंबई कारागृह म्हणजे जेल पोलीस या ठिकाणी सुद्धा 68,262 फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर मुंबई चालक याने सुद्धा आतापर्यंत 52,000चा आकडा पार केलेला आहे. त्याच्यानंतर नागपूर सिटी पोलीस या ठिकाणी सुद्धा 7,800 फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. नंतर जालना SRPF group 3 या ठिकाणी सुद्धा 14,064 फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर हिंगोली SRPF group 12 या ठिकाणी सुद्धा 9,800 फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर SRPF Mumbai group 8 मध्ये 26,000 प्लस आतापर्यंत फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर पहा SRPF Solapur group 10 या ठिकाणी सुद्धा 9,620 फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. आणि SRPF Navi Mumbai group 11 या ठिकाणी सुद्धा 18,529 फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. तर पहा मित्रांनो, आतापर्यंत जे काही फॉर्म आलेले आहे त्याबद्दल मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती सांगितलेली आहे. याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. हे जे काही अपडेट आहे मित्रांनो, हे 6/4/2024 पर्यंतचं अपडेट आहे. याची पुढची अपडेट 100% तुम्हाला मी उद्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करेल. तसेच मित्रांनो, कोणत्या ठिकाणी किती फॉर्म आले ह्यापेक्षा मित्रांनो तुमचं ग्राउंडमध्ये किती इम्प्रूव्हमेंट होतं ते पहा. एकंदरीत तुम्ही जो काही निर्णय घेतलेला आहे, अमुक अमुक ठिकाणी तुम्ही फॉर्म भरलेला आहे, तो निर्णय योग्यच आहे, तो निर्णय तुमचा चुकीचा नाही, तो निर्णय योग्य आहे, हे तुम्हाला सिद्ध करायचं आहे. आणि हे सिद्ध करण्याचा एकमेव मार्ग तुमच्यासमोर आहे. ग्राउंडमध्ये कमीत कमी तुम्हाला मार्क 40 प्लस पाहिजे आणि जास्तीत जास्त मित्रांनो 45 ते 47 प्लस मार्क कसे भेटतील याकडे तुम्ही लक्ष द्या. म्हणजेच तुम्ही जिथं पण फॉर्म भरला आहे तो निर्णय तुमचा बरोबर आहे हा याच्या मागे सिद्ध होणार. आणि त्याच्यानंतर लेखी परीक्षा जी काय आहे तर ही लेखी परीक्षा सुद्धा 90 प्लस तुमचे कसे जाणार याकडे लक्ष द्या. आणि जर मित्रांनो तुम्हाला पोलीस भरतीची परिपूर्ण तयारी करायची असेलच तर ठाणे या ठिकाणी आपल्या अकॅडमीमध्ये येऊन तुम्ही पोलीस भरतीची परिपूर्ण तयारी करू शकतात. बाकी मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.